माऊ माऊ, मला भूक लागली, आज काहीतरी स्पेशल बनव.
आज ओले काजू घालून मॅगी बनवूया.
हा.
तर ताई, आज ही मॅगी बनवायलीच आहे, तर ही रेसिपी तू सगळ्यांना शेअर कर, जेणेकरून लोक ही रेसिपी बघून म्हणजे स्वतः ट्राय करतील.
हा,
तर पहिला काय घातलेलं आहेस या त्याच्यामध्ये? तेल टाकलंयस काय?
आता तेल टाकलंय.
हां.
आम्ही आता शेतामध्ये आलोय काजू काढायला. आता काजू काढून झाले, मुलांना खूप भूक लागली आहे. आता मी त्यांना मॅगी बनवून देत आहे. आता मी हा कांदा टाकलेला आहे तेलामध्ये.
तुला.
हे काय टॅमॅटो ॲड केलीस काय ताई?
हा, आता इथे टमाटर टाकलाय.
मीठ ॲड केले आहे आता.
आता मी याच्यामध्ये टाकणार आहे ओले काजू, सगळ्यांच्या आवडीचे.
तर मला सांगायला आवडेल की हे जे मेन आहे हे स्पेशल आहे ओले काजू, आणि ते आम्ही काहीतरी नवीन ट्राय करतोय. तर हे मॅगी जे आहे, तर मॅगीमध्ये आम्ही हे ओले काजू घालून त्याची हे मॅगी बनवत आहे. हे मॅगी मसाला ॲड करायला ताई.
आता याच्यामध्ये पाणी घालून शिजवून घ्यायचं आहे. बस.
माऊ, शिजलं?
होय, आता काजू शिजले. आता मॅगी याच्यात टाकते.
हा.
तर काजूचे जे हे टाकलेले आहेत गर, ते आता प्रॉपर शिजले त्यामध्ये. तर त्याच्यानंतर ही आता मॅगी आपण ॲड करून घेतोय. तर बघू कसं लागतंय, तुम्हाला नक्की आम्ही शेअर करू.
मम्मी, झालं काय नाही?
झाली रे, शिजली. आता थांब, तुला खायला देते.
तर फायनली हे बघा, काजूची कसली भारी मॅगी झालेली आहे तयार. तर आता टेस्ट करून तुम्हाला बघूया कसं वाटते. तर फायनली मॅगी सर्व करायला चालू झाले. बघूया आता कशी की बनवली ताईनं. हे घ्या रे, सगळी घ्या.
ते घ्या, काय काय घ्या.
एक नंबर बेत झालाय. कशी झाली मॅगी?
छान झालं मॅगी, एकदम टेस्टी.
अरे काहीतरी म्हणा, ताईने एवढं बनवून दिलंय ताईला.
Thank you, thank you माऊ.
Welcome.
तू घे.